सोलापूर शहराला ऐतिहासिक वारसा आहे. महाराष्ट्र राज्यात मुंबई महापालिकेनंतर सोलापूर महापालिकेची इमारत ही एकमेव हेरिटेज ऐतिहासिक वास्तू आहे. या ऐतिहासिक वास्तूचे स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत नूतनीकरण करण्यात आलेले आहे. या नूतनीकरण करण्यात आलेल्या इंद्रभवन इमारतीला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी सदिच्छा भेट देऊन येथे झालेल्या नूतनीकरण कामाची पाहणी केली व त्याबद्दल समाधान व्यक्त करून सोलापूर महानगरपालिकेच्या कामाचं कौतुक केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, माजी आमदार दीपक आबा साळुंके, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, माजी गटनेते किसन जाधव, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका अकोलवार, उपअभियंता युसुफ मुजावर यांच्यासह महानगरपालिकेचे पदाधिकारी अधिकारी उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेच्या ऐतिहासिक इमारतीबाबत सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सविस्तर माहिती मुख उपमुख्यमंत्र्यांना सांगितली. उपमुख्यमंत्र्यांनी कामाबाबत समाधान व्यक्त करून आणखीन काही सुधारणा करायच्या असेल कराव्या, आपण अवश्य ते मदत करू असं आश्वासन यावेळी त्यांनी दिलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.